कुठचंही नातं हे खोटेपणावर आधारलेलं नसावं, कारण असं नातं हे कधीच टिकत नाही, हे आपण अगदी पहिल्यापासून ऐकत आलोय, अनुभवतही आलोय. पण कधी कधी खोटेपणावर आधारलेलं हे नातं एखाद्यासाठी इतकं घातक ठरू शकतं की ह्या खोटेपणामुळे एखाद्या निष्पाप निरागस जीवाला त्याची काहीही चूक नसतानाही जीवाला मुकावं लागतं. हीच गोष्ट सांगणारी एक घटना आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी नमस्कार, मी Dr aparna nijai आपल्या sakhi parna या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. क्राईम स्टोरीज, सत्य घटनांवर आधारित कथा मी ह्या चॅनलवर सादर करत असते. ह्या आधीही मी असे दोन व्हिडिओज अपलोड केले, ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की बघून घ्या. त्याची लिंक मी वरती आय बटनमध्ये आणि एंड स्क्रीनला दिली आहे. चला तर आता थोडाही वेळ न घालवता आपण वळूया आजच्या विषयाकडे. दोन हजार तेराला लंडनमध्ये घडलेली ही एक घटना, पण ह्या घटनेची सुरुवात झाली दोन हजार बाराला पंजाबमधील शहीद भगतसिंग ह्या डिस्ट्रिक्टमध्ये नवानशहर येथे राहणाऱ्या चोवीस वर्षाच्या varkha raniची ही सत्य घटना. varkha raniने तिचं ग्रॅज्युएशन कंप्लीट करून इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी म्हणजेच आय टीमध्येही डिग्री घेतली होती. त्याचबरोबर तिच्याकडे इतक्या लहान वयात इतर विषयातल्याही आणखीन तीन डिग्रीज होत्या. अतिशय हुशार, सुंदर अशी ही वरखा तिच्या आई-वडिलांची लाडकी तर असणारच ना. varkha raniची खूप सारी स्वप्न होती आणि ती सारी स्वप्न स्वतःच्या बुद्धीच्या आणि मेहनतीच्या जोरावर पूर्ण करण्याची जिद्दही तिच्याकडे होती. वरखाच्या हुशारीवर, कर्तृत्वावर तिच्या आई-वडिलांचा पूर्ण विश्वास होता. आता वरखाचं वय झालं होतं लग्नाचं आणि आपल्या गुणी मुलीचं वेळेवर लग्न व्हावं, तिला खूप छान समजून घेणारा Life partner मिळावा आणि तिचा एक छान सुखी संसार असावा असं तिच्या आई-वडिलांना वाटणं साहजिकच नव्हतं का? आणि त्यासाठीच तिच्या आई-वडिलांनी varkha raniच्या संमतीनेच तिच्यासाठी योग्य असा मुलगा शोधायला सुरुवात केली. त्यासाठी त्यांनी एका मॅट्रिमोनियल साईटवर तिचं नाव नोंदवलं. दुसरीकडे मूळचा पंजाबचाच असणारा एकोणतीस वर्षाचा जसवीर राम गिंडे नावाचा एक तरुण लंडनमध्ये बँकमध्ये जॉब करत होता. लंडनमध्ये त्याची स्वतःची घर आणि गाडीही होती. अतिशय हुशार आणि मेहनती अशा जसवीरला काही महिन्यातच प्रमोशनही मिळणार होतं. त्याला अशी पोस्ट मिळणार होती जी बँकरसाठी खूप मानाची आणि महत्त्वाची समजली जायची. स्वतःच्या कर्तबगारीने जसवीर प्रगतीच्या पायऱ्या चढत होता. जसवीरचंही लग्नाचं वय झालेलंच होतं आणि त्यामुळे पंजाबमध्ये राहणाऱ्या त्याच्या आईवडिलांनी त्याच्या मागे तुझ्यासाठी आम्ही मुली बघतो, तू लवकरात लवकर लग्न कर असा तगादा फोनवरनं लावला होता. बरेच महिने जसवीर आईवडिलांचं बोलणं टाळत होता, पण शेवटी मात्र त्याच्यावरचं त्याच्या आईवडिलांचं प्रेशर इतकं वाढलं की त्याने लग्नाला होकार देऊन टाकला. अर्थातच त्याच्या या होकाराने त्याचे आईवडील खूप खुश झाले आणि त्यांनी जसवीरसाठी ओळखीच्या अनेक लोकांना सांगून त्यांनी मुलींची माहिती गोळा करायला सुरुवात केली. ठरल्याप्रमाणे ऑक्टोबर दोन हजार बाराला जसवीर इंडियात आला आणि त्याच्या आईवडिलांनी त्याला मुली दाखवायला सुरुवात केली. पण दाखवलेल्या सगळ्या मुली जसवीरने रिजेक्ट केल्या. जसवीरला एकही मुलगी पसंत पडत नाही हे बघून साहजिकच त्याचे आईवडील खूप निराश झाले. पण इतक्यातच त्यांच्या एका नातेवाईकांनी एका मॅट्रिमोनियल साईटवर बघितलेली varkha raniची प्रोफाईल त्याच्या आईवडिलांना दाखवली. दिसायला सुंदर असलेली, चार डिग्र्या असलेली चोवीस वर्षांची varkha rani त्यांना लगेच पसंत पडली आणि त्यांनी तिचा फोटो आणि माहिती जसवीरला दाखवली. इतक्या मुलींना रिजेक्ट करणारा जसवीरही varkha raniचा फोटो बघून खुश झाला आणि तिला भेटायलाही तयार झाला. लगेचच जसवीरच्या आईवडिलांनी varkha raniच्या आईवडिलांना कॉन्टॅक्ट केला, भेटायचं ठरवलं आणि बघण्याचा प्रोग्रामही झाला. जसवीर आणि त्याच्या घरच्यांनी वरखाला आधीच पसंत केलं होतं आणि इथे वरखाला आणि तिच्या घरच्यांनाही लंडनला बँकर असलेला, लंडनमध्ये स्वतःचं घर आणि गाडी असणारा जसवीर पसंत पडला. आपली हुशार मुलगी लंडनला जाऊन तिचं करिअर उत्तम प्रकारे घडवू शकेल, तिच्या मनातल्या स्वप्नांना साथ देणारा एक जोडीदार तिला मिळेल ह्या आनंदातच वरखाने आणि तिच्या घरच्यांनी जसवीरच्या स्थळाला होकार दिला. अतिशय हुशार, बुद्धिमान, मेहनती अशी दोन मुलं एकत्र आल्यावर त्यांचं उर्वरित आयुष्य लंडनमध्ये नक्कीच सुखासमाधानात जाईल या भावनेने या दोघांचं लग्न घरच्यांनी अठ्ठावीस मार्च दोन हजार तेराला अगदी थाटामाटात लावून दिलं. लग्न झाल्यावर लगेचच जसवीर लंडनला परतला, कारण तो फक्त लग्नासाठी म्हणून सुट्टी घेऊन भारतात आला होता. त्या दोघांच्या भविष्याच्या दृष्टीने त्याचा लंडनचा जॉब खूप महत्त्वाचा होता आणि लंडनचा विजा तर त्याच्याकडे होताच, त्यामुळे लंडनला जायला त्याला कोणताही प्रॉब्लेम आला नाही. पण प्रॉब्लेम आला तो वरखाला. खरं तर तिलाही जसवीरच्या सोबत लंडनला जायचं होतं, पण तिच्याकडे विजा नसल्यामुळे तिला थांबण्या वाचून गत्यंतर नव्हतं. लंडनला जायला उत्सुक असलेल्या वरखाला स्पाऊस विजासाठी जवळजवळ पाच महिने थांबावं लागलं आणि दहा ऑगस्ट दोन हजार तेराला varkha raniचा हा वेटिंग पिरियड संपला आणि शेवटी ती जसवीरकडे लंडनला रवाना झाली. स्वतःच्या देशापासून हजारो कोस दूर अनोळखी परक्या देशात वरखा गेली असली तरीही वरखा खूप आनंदात होती, कारण लंडनला कोणीही ओळखीची जवळची माणसं नसली तरीही तिचा Life partner जसवीर आणि तिचं उज्ज्वल भविष्य तिथे तिची वाट बघत होतं. लंडनमधील वेस्ट मिडलँड ह्या भागामध्ये जसवीरचं घर होतं आणि त्याच्या घराच्या आजूबाजूला बरीच घरही होती. जसवीर राहत असलेला लंडनचा तो भाग खूप सुंदर होता, फक्त एकच गोष्ट सोडली तर, आणि ती गोष्ट म्हणजे त्याच्या घरापासून अगदी थोड्या अंतरावर असणारं एक स्मशान.
जिथे मृत्यूपश्चात अंतिम दहन संस्कार केले जायचे आणि अशा वेळी जळणाऱ्या मासाचा एक टिपिकल स्मेल जसवीरच्या तसंच इतर आजूबाजूच्या घरांपर्यंतही पसरायचा. खरं तर तिथे राहणाऱ्या लोकांना या वासाची सवय झाली होती. इनफॅक्ट असा वास जाणवायला लागला की त्यांना समजायचं की स्मशानामध्ये कोणावर तरी अंतिम संस्कार सुरू आहेत. varkha rani लंडनला जाऊन जवळजवळ एक महिना झाला होता आणि या एक महिन्यामध्ये ती रोज सकाळी आणि रात्री झोपण्या अगोदर घरच्यांना फोन करून स्वतःची ख्याली खुशाली कळवायची. बारा सप्टेंबर दोन हजार तेराला रात्री जसवीरच्या घरातून धूर येताना दिसला आणि त्या धुराबरोबरच त्यांच्या नाकाला जाणवला एक ओळखीचा वास. जळलेल्या मासाचा तोच टिपिकल दुर्गंध जो एरवी स्मशानातून यायचा, पण यावेळी मात्र तो दुर्गंध येत होता जसवीरच्या घरातून. अर्थातच जसवीरचे सर्व शेजारी घाबरले. जसवीरच्या घरामध्ये काही गंभीर प्रसंग तर घडला नाही ना, ह्या भीतीने एक दोघांनी जसवीरचा दरवाजा ठोकला आणि दोन तीन वेळा दरवाजा ठोकल्यावर जसवीरने दरवाजा उघडलाही. तुझ्या घरातून हा कसला बरं वास येतोय असं जेव्हा शेजाऱ्यांनी त्याला विचारलं तेव्हा जसवीरने अगदी शांतपणे त्यांना उत्तर दिलं, अरे काही नाही, तुम्ही टेन्शन नका घेऊ. आज सकाळीच ना मी घर साफ केलं आणि त्यावेळी मिळालेली सडलेली लाकडं आणि घरातली घाण मी ना भट्टीमध्ये जाळतोय, त्याचाच हा वास पसरलाय, बाकी काही नाही. अर्थात त्याच्या ह्या उत्तराने शेजाऱ्यांचं समाधान झालं आणि ते घरी गेले. पण परत थोड्या वेळात सर्व शेजारी परत एकदा त्रस्त झाले, कारण आता जसवीरच्या घरातून परत एकदा तोच मासाचा दुर्गंध येत होता आणि तोही खूप जास्त तीव्रतेने. तो दुर्गंध सहन न झाल्यामुळे एका शेजाऱ्याने पोलिसांना फोन करून या दुर्गंधाची माहिती दिली. बारा सप्टेंबर दोन हजार बाराच्या त्याच रात्री पोलिसांची एक टीम जसवीरच्या घरी आली आणि त्याला हा तुझ्या घरातून कसला धूर आणि घाण वास येतोय असं विचारलं. तेव्हा जसवीरने त्यांनाही तेच उत्तर दिलं की मी काही सडलेली लाकडं आणि घाण जाळतोय, त्याचाच हा वास पसरलाय असं म्हणून त्याने पोलिसांना आत नेऊन कचरा जाळणारी बावीस इंचाची स्टीलची भट्टी दाखवली. पोलिसांनी इतरत्र थोडीशी नजर फिरवली आणि बरीच रात्र झाली असल्यामुळे जास्ती काहीही चौकशी न करता पोलिसांची टीम जशी आली तशी निघून गेली. पोलिसांची टीम निघून जाताच जसवीर घरातून बाहेर पडला. त्याने जवळच्या पोलीस स्टेशनला त्याच्या पत्नीची varkha राणीची मिसिंग कंप्लेंट नोंदवली. ही कंप्लेंट नोंदवताना त्यांनी पोलिसांना सांगितलं की आजकाल वरखाची आणि त्याची खूप भांडणं व्हायची, कारण वरखाने त्याला धोका दिला होता. वरखाने फक्त लंडनला येता यावं म्हणून त्याचा उपयोग करून घेतला होता आणि त्याच्याशी लग्न केलं होतं. आजही त्या दोघांचं खूप मोठं भांडण झालं, पण आज मात्र वरखाने माझ्या अंगावर हात उचलला, मला मारलं आणि ती स्वतःची बॅग आणि कपडे घेऊन घरातून निघून गेली. ती कुठे गेली आहे हे मला माहीत नाही, कारण ती माझे फोनही उचलत नाही. काहीही करा आणि माझ्या पत्नीला प्लीज शोधा अशी पोलिसांना रिक्वेस्ट करून कंप्लेंट नोंदवून जसवीर घरी आला आणि झोपूनही गेला. जसवीरच्या घरातून येणारा दुर्गंध बंद झाल्यामुळे त्याचे शेजारीही शांतपणे झोपून गेले आणि उगवली तेरा सप्टेंबर दोन हजारची सकाळ. परत एकदा जसवीरच्या घरातून शेजाऱ्यांना येताना दिसला धूर आणि नाकाला जाणवायला लागला तोच दुर्गंध. आता मात्र शेजाऱ्यांच्या मनामध्ये संशय निर्माण झाला आणि त्यांनी परत एकदा पोलिसांना फोन करून कंप्लेंट केली. त्याच इलाक्यातून आलेल्या लोकांची तशीच कंप्लेंट बघून आता मात्र पोलिसांची टीम सावध होऊन जसवीरच्या घराकडे पोहोचली. पोलिसांनी दोन तीन वेळा दरवाजा ठोकल्यावर जसवीरने दरवाजा उघडला. पोलिसांनी त्याला थोड्या वरच्या आवाजातच विचारलं की अरे बाबा, तू घरात असं काय जाळतोय ज्याचा इतका दुर्गंध आजूबाजूला पसरलाय? तुझे सगळे शेजारी कालपासून वैतागलेत आणि दोन दोन वेळा तुझी कंप्लेंट करतात. आता मात्र आम्हाला तुझ्या घराची तपासणी करायची. असं म्हणून ते जसवीरच्या घराच्या गार्डनमध्ये आले. तिथे त्यांनी बराच वेळ शोधाशोध केली, त्यांना काहीही आक्षेपार्ह आढळलं नाही. कचरा जाळणाऱ्या त्या स्टीलच्या भट्टीच्या आजूबाजूलाही त्यांनी खूप शोधाशोध केली, पण त्यांना काहीच न मिळाल्यामुळे ते परत जायला निघाले. पण त्यांच्यामध्ये असलेल्या एका लेडी पोलीसला काय वाटलं देवास ठाऊक, जायला निघालेली ती अचानक त्या स्टीलच्या भट्टीजवळ थांबली. तिच्या मनात आलेल्या काही विचारांच्यामुळे तिने त्या जळणाऱ्या भट्टीचं झाकण हाताने जोरात उडवलं. झाकण खाली पडण्याच्या आवाजाने जाणारे सगळे पोलीस वळले आणि या भट्टीकडे बघायला लागले. त्या लेडी पोलीसने त्या जळणाऱ्या भट्टीमध्ये वाकून बघितलं आणि घाबरून ती दोन पावलं मागे सरकली आणि तिने तिच्या सिनियर्सला जोरजोरात हाका मारायला सुरुवात केली. सर्व पोलीसही लगेच तिकडे धावले आणि आतलं दृश्य बघून पोलिसांच्या पायाखालची जमीनच सरकली. पोलिसांना भट्टीमध्ये बघायला मिळाला मानवी शरीराचा एक सांगाडा, ज्याच्यामध्ये त्या सांगाड्याचं स्कल म्हणजे खोपडीच ती काय ठीक होती आणि बाकी सारं शरीर आणि हाडाचा काही भाग जळून कोळसा झाला होता. हे बघताक्षणी पोलिसांनी जसवीरला अटक केली आणि त्याला चौकशीसाठी म्हणून पोलीस स्टेशनला घेऊन गेले. घराची तपासणी करण्यासाठी फॉरेन्सिकवाल्यांना लगेच बोलवलं गेलं. फॉरेन्सिकवाल्यांनी घराची तपासणी तर केलीच, पण त्याचबरोबर त्यांनी ती भट्टी फॉरेन्सिक लॅबमध्ये नेली. भट्टीमध्ये असणाऱ्या त्या सांगाड्याच्या अवशेषांची पूर्णपणे तपासणी केल्याशिवाय मृत व्यक्ती बाई होती की पुरुष होतं हे सांगणंही अशक्य होतं. या भट्टीमध्ये पोलिसांना हातातल्या बांगड्या, हार, ब्रेसलेट आणि अंगठी या गोष्टीही मिळाल्या. पोलिसांनी आता युद्धपातळीवर तपासाला सुरुवात केली. पोलिसांच्या एका टीमने आजूबाजूला असणाऱ्या शेजाऱ्यांकडे जेव्हा चौकशी केली तेव्हा त्यांना असं कळलं की घरामध्ये जसवीर आणि त्याची सहा महिन्यापूर्वी लग्न झालेली पत्नी varkha rani हे दोघंच राहत होते. varkha rani ही अतिशय चांगली मुलगी होती. शेजाऱ्यांकडून पोलिसांना असंही कळलं की जसवीरचे काही मित्र लग्नाआधी जसवीरकडे येत होते आणि तेच मित्र आता लग्नानंतरही जसवीरकडे येतच होते. लगेचच पोलिसांनी अजून एक टीम या मित्रांकडे तसंच त्याच्या बँकेतील इतर सहकाऱ्यांकडे चौकशीला पाठवली. तिसऱ्या टीमने सुरू केला घराचा तपास आणि ह्या तपासांमध्ये पोलिसांना जसवीरचा फोन, लॅपटॉप मिळाला. त्याचप्रमाणे वरखाच्या आणि जसवीरच्या लग्नाचा एक अल्बमही मिळाला. या अल्बममधले फोटो पोलिसांनी काळजीपूर्वक बघितल्यावर त्यांना असं समजलं की भट्टीत मिळालेले दागिने आणि varkha राणीने घातलेले दागिने हे सारखेच आहेत. बारा सप्टेंबरच्या त्याच रात्री जसवीरने वरखाची मिसिंग कंप्लेंट नोंदवली होती आणि त्यामुळे आता पोलिसांना मिळालेला हा सांगाडा varkha राणीचाच असल्याचा संशय यायला लागला होता.
पोलीस स्टेशनला जसवीरची चौकशी सुरूच होती. जसवीरने पोलिसांना एक वेगळीच कहाणी ऐकवली आणि त्याच्या सांगण्यानुसार स्पाऊस विजा घेऊन वरखा लंडनला आली खरी, पण लंडनला आल्यावर तिने जसवीरला सांगितलं की काहीही करून लंडनला यायचं हे तिचं लहानपणापासूनचं स्वप्न होतं आणि फक्त आणि फक्त तेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी तिने जसवीरशी लग्न केलं होतं. जसवीरमध्ये तिला कोणताही इंटरेस्ट नव्हता आणि आता लंडनला एकदा येऊन पोचल्यावर तिला तर जसवीरची गरजही नव्हती. वरखा राणीने दिलेल्या धोक्यामुळे जसवीर खूप दुःखी झाला होता. जसवीरने पोलिसांना हेही सांगितलं की वरखा त्याच्याशी सतत भांडायची आणि बारा सप्टेंबरच्या रात्री झालेल्या भांडणात तर वरखाने त्याच्यावर हल्ला चढवला होता. जसवीरला मारून स्वतःचे कपडे घेऊन varkha rani घरातून निघून गेली होती. मीही तिला अनेकदा फोन करायचा प्रयत्न केला, पण ती माझा फोनच उचलत नव्हती, म्हणून तर मी शेवटी येऊन पोलीस स्टेशनला तुमच्याकडे कंप्लेंट नोंदवली, असंही जसवीरने पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी जसवीरकडून वरखा राणीच्या इंडियातल्या घराचा नंबर घेतला आणि तिच्या घरच्यांना फोन केल्यावर पोलिसांना असं कळलं की रोज दिवसातून दोन वेळा कॉल करणाऱ्या वरखाने चोवीस तास झाले तरीही घरात अजिबात कॉल केला नसल्यामुळे तिचे आईवडील खूप चिंतेत होते. आई वडिलांनी तिला फोन करायचा खूप वेळा प्रयत्न केला, पण वरखा फोन उचलत नव्हती. पोलिसांकडून कळलेल्या ह्या सर्व गोष्टींमुळे वरखाचे आईवडील खूप चिंतेत पडले आणि त्यांनी ताबडतोब लंडनला निघण्याचा निर्णय घेतला. इथे लंडनला फॉरेन्सिक लॅबकडून येणारे रिपोर्ट्स, जसवीरच्या मित्रांची तसंच बँकेमधून इतर सहकाऱ्यांची घेतलेली स्टेटमेंट्स, जसवीरच्या लॅपटॉप आणि मोबाईलमधून मिळालेले अनेक फोटोज, व्हिडिओज हेच ओरडून ओरडून सांगत होते की जसवीर खोटं बोलत आहे. पोलिसांनी जसवीरला भट्टीमध्ये मिळालेले वरखाचे दागिने दाखवले, तसंच त्याला आम्हाला इतरही पुरावे मिळाले आहेत, तेव्हा तू खरं बोल आणि तुझा गुन्हा कबूल कर असंही सांगितलं. थोडासा पोलिसी धाक दाखवल्यावर जसवीरने स्वतःची कहाणी थोडीशी बदलली. जसवीरने पोलिसांना सांगितलं की वरखाने त्याला दिलेल्या धोक्यामुळे तो खूप दुःखी होता. त्यातच वरखाचं आणि त्याचं बारा सप्टेंबरच्या रात्री खूप मोठं भांडण झालं, तेव्हा रागाच्या भरामध्ये त्याने बाजूलाच पडलेल्या व्हॅक्यूम क्लीनरच्या पाईपने वरखाचा गळा आवळायला सुरुवात केली. रागाच्या भरात त्याने तिचा गळा इतका जोरात आवळला की ती जागीच मरण पावली. खरं तर मला तिला मारायचं नव्हतं, ती मेलेली बघून मी घाबरलो आणि घाबरूनच तिचा मृतदेह त्या भट्टीमध्ये जाळण्याचा मी प्रयत्न केला, अशी थोडी खरी आणि बरीचशी खोटी नवीन कहाणी जसवीरने पोलिसांना ऐकवली. तेव्हा पोलिसांनी त्याला सांगितलं की तुझी ही कहाणी धादांत खोटी आहे आणि आता खरी कहाणी ऐक. म्हणून पोलिसांनी त्याला त्यांना मिळालेल्या फॉरेन्सिक लॅबमधल्या पुराव्यांमधून तसंच त्याच्या मित्रांनी दिलेल्या स्टेटमेंटवरून कळलेली खरी कहाणी ऐकवायला सुरुवात केली. घडलेली खरी घटना अशी होती की जसवीर हा पहिल्यापासूनच अभ्यासामध्ये खूप हुशार, पण तो समलैंगिक म्हणजे गे होता हे त्याला वयाच्या बाराव्या वर्षीच कळलं होतं. पण ही गोष्ट त्याने त्याच्या घरच्यांपासून पूर्णपणे लपवून ठेवली होती. कॉलेजचं शिक्षण पूर्ण करून जसवीर लंडनला आला.
तिथे त्याला बँकेमध्ये चांगला जॉबही मिळाला आणि लंडनमध्ये राहत असतानाच दोन हजार आठमध्ये तिथे असणाऱ्या गे क्लबबद्दल त्याला माहिती मिळाली. इथे त्याच्या बऱ्याच ओळखी झाल्या, त्याला अनेक मित्र मिळाले आणि दोन हजार आठपासून तो एका गे रिलेशनशिपमध्ये होता. अर्थातच ही गोष्ट त्याने आई-वडिलांना वाईट वाटेल म्हणून कधीही कळून दिली नाही, पण त्याच्या काही जवळच्या मित्रांना मात्र ही गोष्ट माहीत होती. पोलिसांना मिळालेल्या त्याच्या लॅपटॉपमध्ये, फोनमध्ये त्याचे त्याच्या गे मित्रांबरोबर असलेले अनेक व्हिडिओज आणि फोटोजही होते. त्याच्या मित्रांकडून, बँकेतील इतर सहकाऱ्यांकडूनही पोलिसांना तो गे असल्याची गोष्ट समजली होती. घरच्यांच्या लग्न कर ह्या दबावाला बळी पडून मी वरखाशी लग्न केलं असं जरी त्याचं म्हणणं होतं तरीही त्या वेळेलाही तो खरी वस्तुस्थिती त्याच्या आईवडिलांना सांगू शकला असता, पण त्याने तसं न करता वरखाशी लग्न करण्याचा निर्णय घेतला, कारण त्याला असं वाटलं की एकदा का तो आणि त्याची पत्नी लंडनला गेले की त्याचं गे असल्याचं हे गुपित गुपितच राहील आणि घरच्यांना ही गोष्ट अजिबात समजणार नाही. लग्नानंतर पाच महिन्यातच वरखा लंडनला येऊन पोचली आणि ती लंडनला येऊन एक महिना झाला तरी दोघांमध्येही कोणतंही फिजिकल रिलेशन न झाल्यामुळे वरखाने ह्या गोष्टीबद्दल जसवीरला विचारायला सुरुवात केली. जसवीरने मात्र वरखाला उडवाउडवीची उत्तरं दिली. अनेक वेळेला खोदून खोदून विचारूनही जसवीर काहीही सांगत नाही हे लक्षात येताच वरखाने आता या गोष्टीचा शोध स्वतःच घ्यायचा ठरवला. जसवीरचे येणारे जाणारे मित्र, त्याचं आयपॅड यावरून वरखाला तो गे असल्याचं समजलं आणि तिचं पूर्ण भावविश्वच उद्ध्वस्त झालं. आपली फसवणूक झाली आहे आणि ज्या माणसावर आपण भरोसा ठेवून आपल्या आईवडिलांना सोडून इतक्या दूरच्या देशात आलो त्यांनी आपला विश्वासघात केला आहे हे समजल्यावर varkha rani तरी कशी शांत बसेल. साहजिकच वरखा आणि जसवीरमध्ये भांडणं सुरू झाली, पण बारा सप्टेंबरला त्यांचं झालेलं हे भांडण साधं नव्हतं. वरखाने ह्या वेळेला जसवीरकडे डिव्होर्सची मागणी केली आणि इतकंच करून ती थांबली नाही, तर तिने त्याला हेही सुनावलं की तुझी ही रियालिटी जर तू मला पहिल्यांदाच सांगितली असतीस तर मी तुझ्याशी लग्नच केलं नसतं. मी कुठे तुझ्या मागे लागले होते की माझ्याशी लग्न कर म्हणून. माझं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा हक्क तुला दिला कोणी? पण आता मात्र मी गप्प बसणार नाही. तुझं हे खरं स्वरूप मी माझ्या आई-वडिलांना तसंच तुझ्या घरच्यांनाही सांगणार. हे ऐकून जसवीर संतापला. आपलं इतकं वर्ष जपलेलं गुपित वरखा सर्वांना सांगेल ह्या भीतीने रागाच्या भरामध्ये त्याने समोरच पडलेल्या व्हॅक्यूम क्लीनरच्या पाईपने तिचा गळा आवळायला सुरुवात केली. अर्थातच वरखा मरण पावली आणि त्यानंतर जसवीर पेट्रोल पंपवर गेला. तिथून त्याने बाटलीमध्ये पेट्रोल भरून आणलं आणि वरखाचं निर्जीव शरीर त्याने त्या मोठ्या बावीस इंचाच्या भट्टीमध्ये टाकलं. त्यावर पेट्रोल शिंपडून ते जाळायला सुरुवात केली आणि इतकंच करून तो थांबला नाही तर पोलिसांना संशय येऊ नये म्हणून त्याने पोलिसांकडे रीतसर वरखाची मिसिंग कंप्लेंट नोंदवली आणि ज्याच्यामध्ये वरखा पळून गेली आहे असं सांगून सर्व दोष वरखाच्याच माथी मारण्याचा प्रयत्न केला. अर्थातच पहिल्या फेरीमध्ये जरी जसवीर पोलिसांकडून पकडला गेला नाही तरी दुसऱ्या फेरीमध्ये मात्र लेडी पोलीसच्या हुशारीमुळे जसवीर पकडला गेला.
पोलिसांच्या तोंडून ही हकीकत ऐकून तसंच पोलिसांनी पुरावा म्हणून दाखवलेले त्याचाच मोबाईल आणि आयपॅडवरील व्हिडिओ बघताच जसवीर पूर्णपणे तुटला आणि त्याने स्वतःचा गुन्हा स्वतःच्या तोंडाने कबूल केला. आपण गे असल्याचं जे सिक्रेट त्याने इतके वर्ष घरच्यांच्यापासून लपवून ठेवलं होतं, आपलं हे सिक्रेट सिक्रेटच राहावं यासाठी त्याने वरखाची हत्या करायलाही मागे पुढे पाहिलं नव्हतं. आता तेच त्याचं सिक्रेट ब्रेकिंग न्यूज म्हणून लंडनच्या, इंडियाच्या सोशल मीडियावर झळकत होतं. घरच्यांपासून लपवलेलं त्याचं हे गुपित आता जगजाहीर झालं होतं. पोलिसांनी आता ही केस वॉल्वरहॅम्प्टन टाउन कोर्टामध्ये उभी केली. हा खटला जवळजवळ तीन महिने चालला. बारा ज्युरीज, ज्यामध्ये पाच पुरुष आणि सात महिला होत्या, त्यांच्या समोरही जसवीर सतत खोटं बोलत होता, नवीन नवीन कहाण्या सांगत होता. पण पोलिसांनी सादर केलेले पुरावे जसवीरला शिक्षा देण्यासाठी पुरेसे होते. कोर्टाने जसवीरला आजीवन कारावासाची शिक्षा ठोठावली आणि त्याच्यामध्येही त्याला एकवीस वर्षाची नॉन बेलेबल जेलची शिक्षा सुनावण्यात आली. ह्याचाच अर्थ असा की सुरुवातीचे एकवीस वर्ष कोणत्याही कारणासाठी जसवीरला पॅरॉलवरही बाहेर येता येणार नाही. शिक्षा सुनावत असताना कोर्टाने जसवीरला असं सांगितलं की तुझा हा गुन्हा अक्षम्य आहे, कारण एक अशी मुलगी जिने तुझ्यावर पूर्ण विश्वास ठेवला आणि तुझ्यावरच्या भरोशाने स्वतःचे सर्व नातेवाईक, आई वडील, स्वतःचा देश सोडून ही मुलगी हजारो कोस दूर परक्या देशात, जिथे तुझ्याशिवाय तिचं कोणीही ओळखीचं नव्हतं, अशा देशात फक्त तुझ्यासाठी राहायला आली. असं असतानाही तू तिचा विश्वासघात केलास, क्रूरपणाचा कळस केलास आणि त्यामुळे तुझ्या ह्या गुन्ह्याला आजीवन कारावासाशिवाय दुसरी कोणतीही शिक्षा होऊ शकत नाही. जसवीरला शिक्षा तर मिळाली, पण एका हुशार, बुद्धिमान, उज्ज्वल भविष्याची अनेक स्वप्न बघितलेल्या तरुणीच्या आयुष्याचा मात्र भीषण अंत झाला. केवळ खोटेपणावर आधारलेल्या लग्नामुळे वरखाचं जीवन फुलण्याआधीच संपून गेलं. ही गोष्ट तिच्या आईवडिलांना कधीच विसरता येणार नाही. आजची ही सुन्न करणारी खरी घडलेली घटना आणि ह्या घटनेबद्दल जर तुमचीही काही मतं असतील तर ती मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.